नगर शहरातील प्रसिद्ध अशा मॅककेअर हॉस्पिटलच्या 7व्या वर्धापन दिनानिमित्त हॉस्पिटलमध्ये जागतिक पातळीवरील आरोग्य क्षेत्रातील अत्युच्च तंत्रज्ञान असलेल्या रोबोटिक सर्जरीचं उद्घाटन आमदार संग्राम जगताप यांच्या हस्ते झालं. यावेळी जिल्हा सहकारी बँकेचे संचालक माजी आमदार भानुदास मुरकुटे, जिल्हा मराठा शिक्षण संस्थेचे उपाध्यक्ष डॉक्टर विवेक भापकर, अण्णासाहेब पटारे, संपत बारसकर, अजिंक्य बोरकर, आर्थोपेडिक असोसिएशनचे अध्यक्ष डॉक्टर संतोष चेडे यांच्यासह नगर शहरातील मान्यवर डॉक्टर व रुग्ण उपस्थित होते. मान्यवरांनी हॉस्पिटलमधील उपचार सुविधांचं कौतुक केलं.
वेगवेगळे युनिट हे गेल्या 7 वर्षापासून आपल्या नगर जिल्ह्यामध्ये चालवले जातात आणि त्याच्यामध्ये दरवर्षीच किंवा ज्या वेळेला काही नवीन तंत्रज्ञान या मेडिकल फील्डमध्ये ज्यावेळेस लॉन्च होतं त्यावेळेस या सगळ्या मंडळींचा प्रयत्न असतो की ती टेक्नॉलॉजी आपल्यापर्यंत आणली गेली पाहिजे, याची माहिती लोकांपर्यंत पोहोचवली पाहिजे. आणि आज जो नगर जिल्ह्याच्या भूमीमधला जो रुग्ण असेल तर त्याला आपल्याला कुठेतरी आपल्या नगरच्याच भूमीमध्ये सेवा सुविधा देता आली पाहिजे. कारण की आज कुठल्याही ठिकाणाहून एखादा व्यक्ती जर बाहेर जायचं म्हटलं तर त्याला ते सहजरित्या तिथं शक्य होत नाही. आणि विशेषतः एखादा सर्वसामान्य कुटुंबातला जर रुग्ण असेल तर त्याला एखादा जर पुढच्या बाबतीमध्ये जर काही मेडिकल फॅसिलिटी जर घ्यायची असेल आणि त्याला एखाद्या डॉक्टरने किंवा त्याला एखाद्या नातेवाईकाने सजेस्ट केलं की तुला आता पुण्याला जावं लागेल, मुंबईला जावं लागेल, तर त्याला उपचारापेक्षा त्याला अनेक प्रश्न डोळ्यासमोर येतात. आणि ते म्हणजे आता मी राहणार कुठं, मला तिथं जेवणाची व्यवस्था कुठं होणार, माझ्या पेशंट तर आतमध्ये राहील पण बाकी आपल्या सगळ्या व्यवस्था कोण करणार आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे एकदा पेशंट आत गेला तर त्याचा पुन्हा सारखा सारखा काही संपर्क हा बाहेर पेशंटचा होत नाही. ते दिवसभरात फार तर फार 2-3 वेळा तो नातेवाईक त्याला भेटू शकतो, एकच माणूस भेटू शकतो. आणि डॉक्टर, ऑपरेशन करणारे डॉक्टर जे असतात ते रोज काही भेटत नाही, ते फक्त राऊंडला एकदा येतील सकाळच्या वेळेला, पुन्हा परत ते काही भेटत नाही. आपल्याकडे मात्र इथे नगर जिल्ह्यामध्ये तो सर्जन दिवसभरात 10 वेळा भेटायचं म्हटलं तरी ते आपले नातेवाईक कुणी जरी आलं तरी ते भेटू शकतात. आणि कुणी नाही भेटलं तर आमच्यासारखे आहेतच यांना फोन लावायला. फोन जरी आम्ही जर एखाद्या जवळचा असेल तर आमच्यापर्यंत येतो, नाही तुम्ही आता चला चला आमच्याबरोबर डॉक्टरपर्यंत तिथं चला. म्हणून ह्या सगळ्या प्रक्रिया हे लोकांना विश्वास असतो की आपल्या भूमीमध्ये आपण कुठेतरी एक डॉक्टरपर्यंत पोहोचू शकतो. पण बाहेर गेल्यानंतर वेगवेगळ्या अडचणी देखील ह्या पेशंटपेक्षा पेशंटच्या नातेवाईकांसमोर असतात. म्हणून आज ह्या सगळ्या टीम सातत्याने कार्यरत असतील आणि कार्यरत असल्यामुळं आपल्याला कुठेतरी चांगल्या प्रकारची सेवा आज नगर जिल्ह्याच्या भूमीमध्ये हे देण्याचा प्रयत्न केला आहे 7 वर्षापासून ह्या इमारतीमध्ये करतात. आणि म्हणून आज डॉक्टर प्रशांतजी पठारे यांच्या पुढाकारातनं एक नवीन रोबोटिक सर्जरी या बाबतीमध्ये नी रिप्लेसमेंटची विशेष करून या ठिकाणी आज आलेली आहे. त्यांना आम्ही विचारलं की आता रोबोटिक सर्जरी म्हणजे कशा रूपाची करणार आहे, काय अडचण होती, कशा पद्धतीने होती. मुरकुटे साहेब जसं तुम्ही विचारलं तसं आम्ही देखील विचारलं, तर त्यांनी त्याचं स्पेसिफिकेशन सांगितलं की याच्या बाबतीमधला खरं तर महत्त्वाचा पार्ट हा ॲक्युरसीचा असतो. कारण की एकदा प्रोग्राम त्या सगळ्या कॉम्प्युटरमध्ये जर आपण सेट केला, त्याला पेशंटचे डिटेल्स जर एकदा सेट केली, त्याच्यामध्ये माहिती जर फिलअप केली, तर ती फिलअप केल्यानंतर ॲक्युरसीमध्ये कुठलंही म्हणजे अगदी सेंटीमीटर काय, सेंटीमीटरपेक्षा मायनस सेंटीमीटर नुसतं त्याच्यामध्ये बदल होत नाही. हे त्याचा ॲक्युरसीचा पार्ट आहे. आणि याच्या बाबतीमध्ये नी रिप्लेसमेंटमध्ये जेवढी ॲक्युरसी करेक्ट असेल तेवढं त्याचं लाईफ वाढते. म्हणजे हा देखील त्याचा एक वेगळेपण त्यांनी माहितीच्या रूपाने आपल्या समोर मांडलेला आहे. आणि म्हणून जसं आपण पाहतो की पूर्वी आपल्याला डोळ्याचे डॉक्टर सांगायचे, आता जालिंदरजी बुर्डे या ठिकाणी आहेत, फिनिक्स सोशल फाउंडेशनचं, त्यांनी त्यांच्या फाउंडेशनच्या माध्यमातून जवळपास लाखोच्या संख्येनं म्हणजे नगर जिल्ह्याच्या लोकांना मोफत मोतीबिंदू शस्त्रक्रिया शिबिर करून दिलं आहे. पूर्वी असं सांगितलं जायचं की ज्याला शुगर असेल त्यालाच मोतीबिंदू होतो, किंवा ते 55-60च्या पुढे गेला तर त्याचं मोतीबिंदू होतं, त्याचं ऑपरेशन करावं लागतं. आता तशी परिस्थिती राहिली नाही. त्या दिवशी आम्हाला एक पटरे सर, त्या दिवशी आम्हाला एक केडगावमध्ये एक आमचा एक युवक सहकारी भेटला. त्याने एकदम ते काळा, जसं आपण मोतीबिंदूचं ऑपरेशन झालं तसा काळा चष्मा लावतात तसा लावलेला होता. तर मला त्याला लांबून पाहिल्यानंतर मला वाटलं आता याला लावलाय, पण याला तर काय मोतीबिंदू व्हायचं कारण नाही, याचं वय अगदी 30-32 वयाचं आहे, त्यामुळे ते होऊ शकत नाही. पण जसा तो जवळ आला मी त्याला विचारलं, काय चष्मा कशामुळे लावलाय? मोतीबिंदू झाला म्हटलं. मी म्हटलं तुला कसं काय झालं? माहीत म्हणलं शुगर आहे का? नाही म्हणे, पण ते झाला. म्हणजे आता काय कोणाचं सांगताय. तसं या नी रिप्लेसमेंटच्या बाबतीमध्ये देखील पूर्वी एक वयोमर्यादा असायची की फार 70-75च्या पुढे गेला तर राहायचं. आता मुरकुटे साहेबांनी सांगितलं दोन वेळा की 83 वय. तसं मुरकुटे साहेब तुमच्याकडे जर पाहिलं तर 83 तुम्हाला कोणी म्हणूच शकत नाही, तुम्ही अजूनही 60 म्हणलेच वाटतं.
मोठ्या उत्साहामध्ये, आनंदामध्ये मॅक्स केअर हॉस्पिटलचं 7व्या वर्धापन दिनाच्या निमित्ताने आणि त्याचबरोबर रोबोटिक जॉईंट रिप्लेसमेंट मशीनचं शुभारंभाच्या या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून आलेले आपल्या नगर शहराचे भाग्यविधाते आमदार माननीय संग्रामभाई जगताप, या ठिकाणी उपस्थित असलेले डॉक्टर भापकर साहेब, तुमच्या संघटनेचे ऑर्थोपेडिक संघटनेचे अध्यक्ष दुसरं डेरे डॉक्टर साहेब, आमचे मित्र प्रशांत, डॉक्टर प्रशांतचे वडील मान्य अण्णासाहेब पठारे, त्यांच्या सौभाग्यवती ताई, इतर सर्व मान्यवर, उपस्थित सर्व डॉक्टर्स, त्यांचे सहकारी, पत्रकार मित्र, बंधू भगिनी आणि मित्र, कुठल्याही वर्धापन दिनाच्या निमित्ताने की आपण प्रगतीकडे जात आहोत असं आपल्याला वाटलं पाहिजे. त्या दृष्टीने मॅक्स केअर हॉस्पिटलची ही 7वा वर्धापन दिन आहे आणि ते प्रगतीकडे वाटचाल करीत आहेत. एवढंच नव्हे तर आधुनिक तंत्रज्ञान, मॉडर्न टेक्नॉलॉजी पासून ते अपडेट होत आहे आणि त्याप्रमाणे यांनी या ठिकाणी रोबोटिक जॉईंट रिप्लेसमेंट मशीन या ठिकाणी सुरू केलेलं आहे. नगर जिल्ह्यामध्ये माझ्या माहितीप्रमाणे हे एकमेव मशीन या ठिकाणी सुरू झालेलं आहे. त्यामुळे 6 महिन्यापूर्वीच मी माझ्या दोन्ही गुडघ्याचं ऑपरेशन करायचा निर्णय केला. मला अनेकांनी सुचवलं किंवा तुम्ही आमदार आहात, तुम्हाला काय मुंबईला गेलं पाहिजे, पुण्याला गेलं पाहिजे, नामवंत हॉस्पिटलमध्ये गेलं पाहिजे. परंतु मी निर्णय केला की आपले मित्र आमदार साहेब पठारे यांचे चिरंजीव डॉक्टर प्रशांत हे स्वतः अशा तऱ्हेचं काम करतायत तेव्हा आपण त्यांना प्राधान्य द्यायला काही हरकत नाही. आणि म्हणून मी जेव्हा डॉक्टर प्रशांतला भेटलो आणि त्यांना सांगितलं की माझ्या दोन्ही गुडघ्याचं म्हणजे नी रिप्लेसमेंट करायचं आहे, जॉईंट रिप्लेसमेंट करायचं आहे, तर ते म्हणले हो किती छान आहे, म्हणजे it is an honour to me. त्यांनी काय स्टेटमेंट दिलं त्यावेळेस उत्तर दिलं, it is an honour to me, म्हणजे माझा तो सन्मान आहे तुमचं ऑपरेशन करण्यामध्ये. आणि मग त्या प्रमाणे खरं म्हणजे असं म्हटलं जातं की success come to those who dare and act, success come to those who dare and act. त्यांनी धाडस करायला ठरवलं आणि त्याप्रमाणे त्याच्यात यश पण मिळालं.
प्रास्ताविक डॉक्टर सतीश सोनावणे यांनी केलं. डॉक्टर प्रशांत पटारे यांनी रोबोटिक सर्जरीची माहिती दिली.
बेसिकली आता रोबोटिक्स आणि आर्टिफिशियल इंटेलिजन्स हे शब्द आता फार परवलीचे झालेत, आपण सर्वजण त्याला परिचित आहोत. बेसिकली कुठलंच क्षेत्र आर्टिफिशियल इंटेलिजन्स आणि रोबोटिक्सपासून दूर राहू शकत नाही. तुमचं बांधकाम क्षेत्र असू द्या, वैद्यकीय क्षेत्र याच्यापासून दूर राहू शकत नाही, ऑटोमोबाईल्स घ्या तुम्ही. तर बेसिकली रोबोटिक तंत्रज्ञानाने आपण आपल्या कामामध्ये ह्युमन एरर कमी करून ॲक्युरसी वाढवू शकतो आणि त्या दृष्टीने या तंत्रज्ञानाचा जॉईंट रिप्लेसमेंटच्या ऑपरेशनमध्ये आपण वापर करणार आहोत. तर बेसिकली त्या स्वरूपाचं हे आपण टेक्नॉलॉजी नगरमध्ये आणलेली आहे आणि त्याच्यामुळं डेफिनेटली मला असं आशा आहे की आपले रिझल्ट्स पूर्वीपेक्षा अधिक इम्प्रूव्ह होतील, अधिक चांगले होतील आणि पेशंटला त्याच्यामुळं जास्त चांगलं फंक्शन आणि जे टाकलेले इम्प्लांट्स आहेत त्याची जास्त लॉंगेविटी मिळू शकेल अशी आम्हाला आशा आहे. तेच मी आत्ता तुम्हाला सांगितल्याप्रमाणे जसं आर्टिफिशियल इंटेलिजन्समुळं आपण कॉम्प्युटर आणि मेकॅनिक्स याचा उपयोग करून पेशंटच्या त्या पर्टिक्युलर भागाची ज्याचं ऑपरेशन करायचं ती माहिती सगळी आपण फीड करतो. तसेच काही CT scan आणि इमेजिंग मॉडॅलिटीची माहिती कॉम्प्युटरला दिल्यानंतर एक स्पेसिफिक प्लॅन त्या पेशंटच्या ऑपरेशनचा तयार होतो आणि रोबोटिक आर्म तो प्लॅन त्याच पद्धतीने एक्झिक्यूट करण्यासाठी आपल्याला सर्जनला मदत करतो. So this is basically a robotic assisted joint replacement surgery. म्हणजे रोबोला त्या इन्स्ट्रक्शन देण्यासाठी सर्जनची आवश्यकता असते. So basically man with machine असं हे टेक्नॉलॉजी आहे.
डॉक्टर आनंद काशीद यांनी आभार मानले. यावेळी मेंदू विकारतज्ञ डॉक्टर मोहम्मद माजिद, हृदयरोगतज्ञ डॉक्टर सुदाम जरे, मधुमेहतज्ञ डॉक्टर अभिजित शिंदे, डॉक्टर पियुष पाटील, श्वसनरोगतज्ञ डॉक्टर निलेश परजणे, सोनोग्राफी तज्ञ डॉक्टर श्रीकांत गव्हाणे यांच्यासह मान्यवर उपस्थित होते. Mahanagar news desk, Mahanagar news bureau, Ahmednagar.
Congratulations वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं अहमदनगरमधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric ICU.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone 9850200017.